नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावणी सोमवारी शिवामूठ कशी व्हावी असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर श्रावणी पहिला सोमवार हा आलेला आहे अठ्ठावीस जुलै. तर या पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदळाची ही शिवामूठ व्हायची आहे. तर यावर्षी चार शिवामूठ आपल्याला व्हायचे आहे, कारण की चार श्रावणी सोमवार आलेले आहे. पहिल्या सोमवारी आपल्याला बघा तांदूळाची शिवामूठ व्हायची आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ आणि तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवसाची शिवामूठ व्हायची आहे. अशा प्रकारे हे चार शिवामूठ आपल्याला अर्पण करायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक तर तांदूळ ओले करून घ्यायचे आहे किंवा मुठीमध्ये आपण ज्यावेळेस तांदूळ धरतो आणि अंगठा वर करतो त्या अंगठ्यावर आपल्याला दुसऱ्या हाताने आपल्याला करंगळीसारखं धार धरून पाणी सोडायचं आहे आणि पाणी सोडत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी ईश्वरा इच्छा पूर्ण कर रे देवा. अशी ही शिवामूठ वाहताना आपल्याला तीन वेळेस शिवामूठ वाहताना हा मंत्र म्हणायचा आहे. हा उपास कुमारिका, महिला, स्त्री, पुरुष कुणीही करू शकतं.